शेतकरी बांधवांनो, नमस्कार. मी वैशाली. राज्यात मान्सून पुन्हा एकदा रौद्र रूप धारण करत आहे. विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांसाठी पुढील चोवीस तास अत्यंत महत्त्वाचे असून काही ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. तर दुसरीकडे कोकण किनारपट्टीला रात्रीच जोरदार पावसाने झोडपून काढले आहे. काय आहे ही नेमकी स्थिती आणि आपल्या जिल्ह्यात पाऊस कसा राहील? चला पाहूयात आजचा सविस्तर हवामान अंदाज. आज सोळा ऑगस्ट, सकाळचे साडेनऊ वाजले आहेत. सध्याची स्थिती पाहिल्यास एक कमी दाबाचे क्षेत्र छत्तीसगडच्या दक्षिण भागावर सक्रिय आहे आणि मान्सूनचा आस थेट विदर्भावरून या दाबक्षेत्रापर्यंत विस्तारला आहे. याच हवामान प्रणालीच्या प्रभावामुळे राज्याच्या पश्चिम आणि दक्षिण भागांमध्ये पावसाचे ढग मोठ्या प्रमाणात दाटून आले आहेत. याचा सर्वात मोठा परिणाम विदर्भ आणि मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यावर दिसून येत आहे. या भागांमध्ये जोरदार पावसाचे ढग जमा झाले आहेत. विशेषतः नांदेडच्या उत्तर पूर्व भागात तसेच चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही भागांमध्ये अतिवृष्टी किंवा पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण काल रात्रीपासूनच या भागात पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. कोकण किनारपट्टीचा विचार केल्यास मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोवा या संपूर्ण पट्ट्यात रात्री उशिरा गडगडाटासह अतिमुसळधार ते काही ठिकाणी अतिवृष्टीची नोंद झाली आहे. सध्या राज्यात सर्वत्र ढगाळ हवामान असले तरी नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली वगळता इतर ठिकाणी पावसाचा जोर सकाळपासून कमी आहे. आता पाहूयात पुढील चोवीस तासांचा सविस्तर अंदाज. सर्वात मोठा आणि महत्त्वाचा इशारा विदर्भ आणि लगतच्या मराठवाड्यासाठी आहे. अमरावती, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, वाशिम, बुलढाणा आणि अकोला या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीचा धोकाही वर्तवण्यात आला आहे. त्यानंतर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, परभणी, नांदेडचे उर्वरित भाग, नागपूर, भंडारा, गोंदिया तसेच नंदुरबार आणि धुळ्याच्या काही भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटासह मध्यम ते जोरदार सरी बरसतील. मात्र हा पाऊस सर्वदूर नसेल, काही भागांमध्येच त्याचा जोर जाणवेल. नाशिकच्या घाट भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या जोरदार सरी अपेक्षित आहेत. मात्र नाशिक शहराचा उर्वरित भाग, अहमदनगर, धुळे, सोलापूर, धाराशिव, पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या ठिकाणी मोठ्या पावसाची शक्यता नाही. या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलका किंवा हलका ते मध्यम पाऊस पाहायला मिळेल, पण तो सार्वत्रिक असणार नाही. थोडक्यात सांगायचं तर विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांनी पुढील चोवीस तास सतर्क राहावे, तर उर्वरित महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी राहील. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.